ग्लोबल वॉर्मिंगमुळं आणि वृक्षतोडीमुळं तापमान वाढीची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. वृक्ष असतील तरच सजीव वाचणार आहे, त्यामुळं पर्यावरणाचं संतुलन बनणार आहे. गडहिंग्लजमधील ग्रीन अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपणाची मोहीम हाती घेतली आहे. काळभैरी डोंगरावर पाचशे देशी झाडांची लागवड करून या मोहिमेला प्रारंभ झाला. गडहिंग्लज तालुक्यातील सामानगडावर जंगलाला मध्यंतरी आग लागली. या आगीमध्ये अनेक झाडं भस्म झाली. काही झाडांचा या आगीत जीव गुदमरत होता. त्यावेळी गडहिंग्लजमधील रवींद्र बेळगुद्री यांनी आपल्या वाढदिवसाचं निमित्त साधत पाण्याचे पाच टँकर या ठिकाणी पाठवून देऊन या झाडांना मायेची फुंकर दिली. त्यातूनच त्यांना गडहिंग्लजमध्ये वृक्षारोपणाची मोहीम राबवावी अशी संकल्पना सुचली. त्यांनी वृक्ष लागवडीसाठी ग्रीन अर्थ फाउंडेशनची निर्मिती केली. गडहिंग्लजमधील काळभैरी डोंगरावर वनविभागाची परवानगी घेऊन या ठिकाणी पाचशे झाडांचं रोपण केलं. विविध देशी जातीची झाडं आणि फळझाडं या ठिकाणी लावण्यात आली. या झाडांना योग्यरित्या पाणी मिळावं म्हणून त्यांनी विविध ठिकाणी चरी मारून जमिनीत पाणी जिरवलं जाईल अशी योजना केली आहे.
किंवा फॉरेस्टच्या जमिनीमध्ये आम्ही इथे जवळजवळ पाचशे पस्तीस झाडं लावलेली आहेत. यापैकी काही बरीचशी जंगली आहेत आणि बरीचशी फळझाडं पण आहेत. जवळजवळ पन्नास टक्के पन्नास ते साठ टक्के झाडं ही फळझाडं आहेत. ही फळझाडं लावण्याचा उद्देश एवढाच की इथं पशुपक्ष्यांनी, खास करून माकडांनी इथं वास्तव्य करावं आणि त्यांना पुरेसं इथं खाद्य मिळालं तर ते ठिकठिकाणी शेतावरती येऊन आपल्याला शेतकऱ्यांना त्रास देणार नाहीत. तर हे पहिल्यांदा आपण पहिल्या टप्प्यामध्ये पाचशे पस्तीस झाडं लावलेत आणि येत्या दोन वर्षामध्ये किमान दहा ते पंधरा हजार झाडं या गडहिंग्लज तालुक्यात लावण्याचा आमचा मानस आहे.
रवींद्र बेळगुद्री यांच्या या वृक्षारोपणाच्या मोहिमेला सेवानिवृत्त मुख्य वनपाल अधिकारी डी बी काटकर यांची साथ लाभली आहे. त्याचबरोबर प्रशांत बाटे, श्रीकांत पाटील या सहकार्यांनीही या वृक्षारोपणाच्या मोहिमेमध्ये मोलाचं योगदान दिलंय. भविष्यात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना विविध झाडं देऊन गडहिंग्लज तालुका वृक्षमय करायचा संकल्प ग्रीन अर्थ फाउंडेशननं केलाय. ग्रीन अर्थ फाउंडेशननं सुरुवात जरी पाचशे झाडांपासून केली असली तरी भविष्यात दरवर्षी दहा हजार झाडं लावण्याचा त्यांचा मानस आहे.